MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
Pandharkawada प्रकल्प कार्यालय समोरील विद्यार्थ्यांच्या उपोषणस्थळी आमदार राजू तोडसाम यांची भेट. आदिवासी वसतिगृहातील विद्यार्थ्यांचे डीबीटीचे व इतर प्रश्न अधिवेशनात मांडणार व सरकारतर्फे ते लवकरात लवकर सोडवण्याचे आश्वासन दिले. पांढरकवडा येथील एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयासमोर मागील आठ दिवसांपासून यवतमाळ येथील आदिवासी वसतिगृहातील विद्यार्थ्यांकडून महागाई दरानुसार प्रत्येक वर्षी डीबीटी वाढ करण्यात यावे, तसेच वसतिगृहात सतत गैरहजर असणाऱ्या विद्यार्थ्यांचे प्रवेश रद्द करणे अशा विविध मागण्यांसाठी आदिवासी प्रकल्प कार्यालय पांढरकवडा येथे विद्यार्थ्यांतर्फे ठिय्या आंदोलन करण्यात येत आहे. तसेच कडाक्याच्या थंडीमुळे आंदोलन करणाऱ्या विद्यार्थ्यांमधील तीन ते चार विद्यार्थ्यांची प्रकृती खालावल्याची माहिती मिळताच या क्षेत्रातील नवनिर्वाचित आमदार राजू तोडसाम यांनी आदिवासी विकास मंत्र्यांच्या शिष्टमंडळ व सरकारच्या वतीने उपोषण स्थळावर भेट दिले व विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. तसेच वसतिगृहातील विद्यार्थ्यांना डीबीटी मध्ये महागाईनुसार दरवाढ करण्याकरिता तसेच भाडेतत्वावर वसतिगृह न ठेवता विद्यार्थ्यांना शासकीय आदिवासी वसतिगृह देण्याकरिता सरकारच्या वतीने अधिवेशनात प्रश्न उपस्थित करणार व त्याची लवकरात लवकर अंमलबजावणी करण्यासाठी पाठपुरावा करणार असल्याचे आश्वासन आमदार राजू तोडसाम यांच्याकडून विद्यार्थ्यांना करण्यात आले. MAREGAON WARTA Wajid Qureshi, Pandharkawada, Yavatmal.